सहकार महर्षी शंकरराव सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरण आणि जयंतीच्या निमित्ताने तहसील मैदान या ठिकाणी संगीतमय श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले होते या प्रसंगी कोपरगाव शहरातून टाळ मृदुंगाच्या तालावर व फटाक्यांच्या आतेशबाजी करत माजी आमदार स्नेहलताई कोल्हे व रेणुका दीदी कोल्हे यांच्यासह अनेक महिलांनी डोक्यावर कलश घेऊन कार्यक्रम स्थळापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली त्यानंतर संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे व स्नेहलताई कोल्हे यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांचे पूजन करून व सहकार महर्षी शंकरावजी कोल्हे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून हबप सोनाली कर दादा कोल्हे कोल्हे व रेणुका दिदी कोल्हे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले त्यानंतर हबप सोनाली दिदी करपे यांच्या रेणुका दिदी कोल्हे व विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी लहान चिमुकल्यांनी प्रभू श्रीराम व सीतामाईची वेशभूषा परिधान केली होती यानंतर हबप सोनाली दिदी प्रथम चरण गुंपताना आपल्या वाणीतून म्हणाल्या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं व्यक्तिमत्व विकसित झालं माझी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब खर तर कथा कथेची सेवा माझ्याकडे देत असताना मला नावही सुचवलं की साहेबांच्या स्मृती प्रत्यर्थ हा कार्यक्रम आहे आणि सगळे बॅनर बोर्ड मोबाईल व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि इथे लागलेले जेव्हा पाहिले तेव्हा लक्षात आलं साहेबांचं नाव शंकररावजी कोल्हे साहेब आहे स्वर्गीय साहेबांचं नाव आणि रामकथेचं आयोजन केलेलं आहे खरं तर ही रामकथा भगवान शंकराची अतिशय प्रिय कथा आहे महादेवाला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर ती रामकथा आहे त्याच भगवान भोलेनाथाचं नाव ज्यांना प्राप्त झालं आणि उभ्या आयुष्यामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवेचा विडाजांनी उचलला तो समर्थपणे पेलला पेललाच नाही तो वारसा आपल्या परिवाराला दिला माझं आयुष्य जनसेवेमध्ये गेलं लोकांच्या सेवेमध्ये गेलं गोरगरीब लोकांच्या सेवेमध्ये मी माझं आयुष्य घालवलं आता इथून पुढे तुम्ही या राजकारणाच्या समाजकारणाच्या क्षेत्रामध्ये हा विचारांचा हा कार्याचा हा सेवेचा वसा समर्थपणे सांभाळा एक चा, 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 चा हे एक वैचारिक वारसा देऊन गेले खर तर संपत्तीचा पदाचा या सगळ्या गोष्टींचा वारसा प्राप्त होणं साहजिक आहे आणि तो सुद्धा साहजिक आहे पण चांगल्या लोकांच्या विचाराचा वारसा जपणं हे सगळ्यात अद्भुत आहे आणि ते जमलं या कोल्हे परिवाराला त्यातूनच हा कार्यक्रम साकारलेला आहे सर्वसामान्य शेतकरी कुटुंब ते महाराष्ट्र राज्याचे तीन वेळा मंत्री असा ज्यांचा सोपा नाही म्हणता येणार हा संघर्षमय प्रवास आहे सगळा आणि असं कधीच समजायचं नाही की मोठी पदं काही गोष्टी माणसाला सहज प्राप्त होत असतात नाही नाही एखादा पद एखादी गोष्ट एखादी भूमिका एखादी जबाबदारी त्या सहज मिळाल्या न नसतात त्या खूप प्रयत्नातून आपल्या सेवेतून आपल्या कामातून आपल्या कर्तृत्वातून आपल्या संघर्षातून आपल्याला मिळालेल्या असतात त्या तर अगदी स्वर्गीय साहेबांचं जीवन पूर्ण संघर्षातून विकसित झालेलं सहकार शिक्षण शेती पाणी उद्योग असं सर्वांनी क्षेत्रामध्ये ज्यांचं अलौकिक दिव्य कार्य आणि त्या त्यांच्या त्या कार्याचा आजही सुगंध दरवळतो ती ओजस्विता ती तेजस्विता या सगळ्या गोष्टीतून लक्षात येते वैचारिक सामाजिक धार्मिक कार्याची आवड असणारं व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्रातील परखड नेते म्हणून ज्यांची एक ओळख आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा जो ठसा तर हा सगळा प्रभाव आपल्याला इथे पाठीमागे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो आहे एक म्हणावं वाटतं मला किंवा एक बोलावं वाटतं या जगामध्ये खूप माणसं जन्माला येतात खूप माणसं जन्माला येतात पण किती आले आणि किती गेले काहींची तर बेरीजच लागत नाही पण काही माणसं अशी अद्भुत असतात ना जन्माला आपल्या येत असतात पण कर्तृत्वानं ते एवढी मोठी होतात ते माणसं एवढी मोठी होतात कुणी त्यांच्या बोटाला धरून तो प्रवास करत जीवनामध्ये यशस्वी होत कुणी त्यांच्या सावली खाली मोठं होत पुढचं वाक्य ऐका कोणी कुणी बोटाला धरून मोठं होतं कोणी सावली खाली मोठं होतं तर कोणी त्यांच्या नावावर मोठं होतं असं मोठं नाव असणारे स्वर्गीय शंकररावजीजी कोल्हे पाटील साहेब तर त्र्याण्णव वर्षाच्या त्र्याण्णव वर्ष आयुष्याचा जो त्यांचा कालावधी आहे या कालावधीमध्ये खूप काही गोष्टी साहेबांनी स्वतःच्या के जीवनामध्ये केल्या त्यातून अनेकांचं कल्याण गोरगरिबांचं भलं मग मी आत्ताच बोलले की शैक्षणिक असेल सहकार असेल शेती पाणी उद्योग म्हणजे सर्व स्तरातल्या लोकांसाठी त्यांचं सेवा कार्य झाले शेतकऱ्यांसाठी केलं विद्यार्थ्यांसाठी केलं गुरुगरीबांच्या लेकरांसाठी केलं लेखी कार्य केलं व्यापारी वर्ग असेल किंवा बुद्धिमान लोक असतील किंवा एकत्र संघटनाची जी ताकद आहे सहकार क्षेत्राची त्या संघट संगध, संघटना या माध्यमातून सुद्धा अनेक लोकांना जोडून अनेक लोकांना एकत्र आणून अनेकांचे चांगले विचार एकत्र आणून त्यातून चांगलं करण्याचं चा काम स्वर्गीय साहेबांनी केलं श्रीमंताच्या घरात जन्माला यायचं का गरीबाच्या घरात जन्माला यायचं ज्ञानी माणसाच्या घरात जन्माला यायचं का सामान्य परिवारामध्ये जन्माला यायचं हे तुमच्या माझ्या हातात नाही

केलं शंकररावजी कोल्हे साहेब साहेबांनी ही गोष्ट स्वतःच्या जीवनामध्ये सिद्ध केली सामान्य कुटुंबामध्ये जन्म झाला पण थेट मंत्रीपदापर्यंत त्यांनी गरुडजी स्वतःच्या आयातीमध्ये घेतली ही साधारण गोष्ट नाही अशी माणसं की अगदी काय म्हणतात ना आकाशामध्ये जे तारामंडल असत ना त्या तारामध्ये चमकणारे जे सितारे असतात ना त्या सिताराप्रमाणे ही माणसं असतात बिपिन गायकवाड महाराष्ट्र माझा न्यूज कोपरगाव